तर मी तुमच्या सोबतीला आहे. तर मी तुमच्या सोबतीला आहे. जर तुम्ही वयाची 45शी पार केली असाल, जर तुम्ही वयाची 45शी पार केली असाल, तर मी तुमच्या सोबतीला आहे. जर आजवरच्या जीवन प्रवासात, जर आजवरच्या जीवन प्रवासात फारसं तुमचं कोणाशी पटलं नसेल, जर आजवरच्या जीवन प्रवासात फारसं तुमचं कोणाशी पटलं नसेल, तर मी तुमच्या सोबतीला आहे. तर मी तुमच्या सोबतीला आहे. जर तुम्ही खरेच चांगले व्यक्ती असाल, जर तुम्ही खरेच चांगले व्यक्ती असाल, म्हणून तुम्ही एकाकी असाल, म्हणून तुम्ही एकाकी असाल, तर मी तुमच्या सोबतीला आहे. तर मी तुमच्या सोबतीला आहे. जर आजवर कोणी तुमची बदनामीच केली असेल, जर आजवर कोणी तुमची बदनामीच केली असेल, तर मी तुमच्या सोबतीला आहे. तर मी तुमच्या सोबतीला आहे. आजवर दुसऱ्यांचं भलं करण्याच्या नादात, आजवर दुसऱ्यांचं भलं करण्याच्या नादात स्वतः जर तुम्ही भिकेला लागले असाल, जर आजवर दुसऱ्यांचं भलं करण्याच्या नादात स्वतः जर भिकेला लागले असाल, तर मी तुमच्या सोबतीला आहे. तर मी तुमच्या सोबतीला आहे. तुम्ही रात्रंदिवस अश्रू गाळून, तुम्ही रात्रंदिवस अश्रू गाळून तुमचे अश्रूच संपवले असाल, तुम्ही रात्रंदिवस अश्रू गाळून तुमचे अश्रूच संपवले असाल, तर मी तुमच्या सोबतीला आहे. तर मी तुमच्या सोबतीला आहे. तुम्हाला उरलेलं आयुष्य आनंदाने सुखाने जगायचं असेल, तुम्हाला उरलेलं आयुष्य आनंदाने सुखाने जगायचं असेल, तर मी तुमच्या सोबतीला आहे. तर मी तुमच्या सोबतीला आहे. समजून घेणारं कोणच तुमच्या आयुष्यात उरलं नसेल, समजून घेणारं कोणच तुमच्या आयुष्यात उरलं नसेल, तर मी तुमच्या सोबतीला आहे. तर मी तुमच्या सोबतीला आहे. तुमचा मेलेला आत्मा, तुमचा मेलेला आत्मा पुन्हा नव्याने जागृत करायचा असेल, तुमचा मेलेला आत्मा पुन्हा तुम्हाला नव्याने जागृत करायचं असेल, खरंच खरंच असेल तर मी तुमच्या सोबतीला आहे. तर मी तुमच्या सोबतीला आहे. धन्यवाद.